नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ, स्वागत तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत तुमचं जर रजिस्ट्रेशन झालेलं असेल आणि तुम्ही या मंडळामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजनेसाठी अर्ज केला असाल आणि त्या योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत किंवा नाही हे कसं पाहायचं याच्यावरतीच आपण डीपमध्ये माहिती घेणार आहोत. तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून पाहता येतं की तुम्ही ज्या योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे त्या योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत का नाही हे चेक करता येतं. ते चेक कसं करायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का हे चेक करण्यासाठी सिम्पली तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा गुगलवरती यायचं आहे. Mahad B O C W dot in he website आपण सर्च करून सुद्धा डायरेक्टली तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकणार आहात. आता इथे आल्याच्यानंतर तुम्ही मोबाईलवरून करत असाल तर सिम्पली तुम्हाला ते तीन लाईन जे दिसत आहेत या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तीन लाईन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. थोडंसं मी झूम करतोय, तुम्ही इथे पाहू शकता. झूम केल्याच्या नंतर बांधकाम कामगार योजनेअंतर्गत ज्या काही योजना राबवल्या जातात त्यांची संपूर्ण माहिती इथे तुम्हाला दिसत आहे. आता हे ऑप्शन वन बाय वन तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यांना ज्यांना स्कीमचे पैसे भेटलेले आहेत त्यांची लिस्ट कसं पाहायचं हे पाहत आहोत. आता ते पाहण्यासाठी सिम्पली इथे तुम्ही पाहू शकताय बेनिफिट डिस्ट्रीब्युटेडमध्ये तुम्ही पाहू शकताय पहिल्याच नंबरचं ऑप्शन आहे वारियस स्कीम बेनिफिट्स ट्रान्सफर्ड, म्हणजेच ज्या काही योजना आहेत त्या योजनांचे पैसे ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत त्यांची नावे पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. थोडंसं मी झूम करतोय, मी झूम केलो आहे मित्रांनो. झूम केल्याच्यानंतर successful beneficiaries list up to twenty July दोन हजार पंचवीस, म्हणजे एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला ज्यांच्या खात्यामध्ये पैसे हे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत असे लाभार्थी टोटल किती आहेत तर तुम्ही पाहू शकता नंबर ऑफ बेनिफिशरीज सोळा लाख दोन हजार सातशे शेहेचाळीस लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ज्या त्या योजनांचे पैसे हे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत महाराष्ट्रामधून मित्रांनो. तर इथे ते सर्व नावे असणार आहेत मित्रांनो. आता या नावामधून तुम्हाला तुमचं नाव चेक करणं खूप अवघड होईल मित्रांनो. तर टोटल तुम्ही पाहू शकता सोळा हजार अठ्ठावीस पेज आहेत. यापैकी तुमचं नाव हुडकायचं म्हणजे तुम्ही भरपूर टेन्शनमध्ये याल. तर टेन्शनमध्ये येऊ नका. जर तुमचं नाव आलेलं आहे का हे पाहण्यासाठी एक सोपी स्टेप आहे. तर वरतीच तुम्ही पाहू शकताय इथे ऑल डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही पाहू शकताय तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, तुमचा जिल्हा तुम्हाला इथून सर्च करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे ऑल स्कीममध्ये तुम्ही पाहू शकता तुम्ही कोणत्या स्कीमसाठी फॉर्म भरला होता.
इथून तुम्हाला अशा प्रकारे चेक करून घ्यायचा आहे. एफ झिरो थ्रीसाठी भरला असेल तर F zero three, H zero वनसाठी भरला असेल एच झिरो वन किंवा ई झिरो वनसाठी भरला असेल तर ई झिरो वन. जर तुम्हाला या स्कीम हे स्कीम कोणकोणते आहेत माहिती नसेल तर सिम्पली ऑल स्कीम या ऑप्शनवरती ठेवायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपल्याला Beneficiary name, account number, I F S C code देणे. तुमच्या नावाने चेक करू शकता. नावाने जर चेक नाही करायचं असेल तर तुम्ही तुमचा अकाउंट नंबर टाकूनसुद्धा चेक करू शकता तुमचं नाव. एक्झाम्पलसाठी मी बेनिफिशरीजमध्ये एक नाव टाकून तुम्हाला दाखवतोय. तुम्ही पाहू शकताय मी एक नाव टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे थोडंसं खाली येतोय आणि सर्चचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करतोय. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मी जे नाव टाकलेलं आहे त्या नावचे किती लोकं आहेत त्या सर्वांची नावे इथे दाखवली जाणार आहेत. आता माझ्या जिल्ह्यामध्ये मी जे नाव टाकलेलं आहे त्या नावचे लोकं संपूर्ण इथे दाखवत आहेत. तुम्हाला पूर्ण नाव टाकल्याच्या नंतर तुमचं एकच नाव दाखवलं जाईल. तुम्ही पूर्ण नाव टाकूनसुद्धा तुम्ही सर्च करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकताय, जर तुमचं नाव या यादीमध्ये आलेलं असेल तर तुम्ही इथे समोरच तुम्ही पाहू शकताय नावासमोर किती रुपये जमा करण्यात आलेले आहेत हे सुद्धा इथे दाखवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेअंतर्गत फॉर्म भरला असेल आणि तुमचं त्या योजनेअंतर्गत जर तुमचं नाव आलं असेल, तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत का नाही हे पाहायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने पाहू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.